महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दीप प्रज्वलन करूनही आपण या कार्यक्रमाला आरंभ आणि प्रारंभ करणार आहोत. सहा जानेवारी हा पत्रकार दिन सोहळा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं.
सुरू केलं त्या दिवसाच्या निमित्तानं आज पत्रकार दिन संपूर्ण राज्यात आणि सगळीकडं आज उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होतोय. या कार्यक्रमाला आज आपले पुणे विभागीय अधिक अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आणि आपले सातारचेच पत्रकार मान्य हरीशजी पाटणे आज इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या प्रभारी उपसंचालक माहिती मान्य वर्षा पाटोळे मॅडम आज इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोदजी कुलकर्णी, आपले सी ओ मान्य अभिजित बापट साहेब, त्याचबरोबर आपल्या नवीन जी आता आपली बॉडी झाली आहे त्याचे अध्यक्ष मान्य विठ्ठल हेंद्रे, कार्याध्यक्ष मान्य ज्ञानेश्वर भोई. आजच्या आपल्या पत्रकार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि थोडा कार्यक्रम आपला गडबडीत झाला, पण हे मुंबईला जायचं तर आहेच, पण बंगल्यावर बरीच लोकं अजून भेटायला थांबलीत म्हणून थोडा कार्यक्रम हा आपल्याला आटोपता घ्यायला लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज हरीश आणि विनोदनी बरेचसे विषय आपल्यासमोर मांडलेत, आपले हेंद्रेंनी पण प्रास्ताविकामध्ये काही गोष्टी मांडल्या आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण साताऱ्यामध्ये म्हणजे जिल्ह्यात तर नक्कीच, पण आपल्या साताऱ्यामध्ये पत्रकार आणि नागरिक किंवा राजकीय आम्ही आता काम करणारी क्षेत्रातली मंडळी आहोत. आपण एक प्रेमाचं आणि विश्वासाचं वातावरण ठेवलंय आणि हे वातावरण जपण्याचं काम आपण वेळोवेळी करतो. अनेक चांगले वाईट प्रसंग घडले, अनेक चांगले वाईट घटना गोष्टी घडल्या, पण कधी आपण वाईट गोष्टींना कुणी पाठिंबा दिला नाही. जे चुकतंय, जे चुकीचं होतंय ते पत्रकार म्हणून आपण परखडपणे मांडलं आणि जे चुकीच्या गोष्टी पत्रकारांच्या बाबतीत होत होत्या त्या बाबतीत सुद्धा आम्ही राजकारणी म्हणून किंवा राजकीय काय म्हणायचं पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा त्या गोष्टींना थांबवण्याचं किंवा तुमच्याबरोबर उभा राहण्याचं काम केलं, ही वस्तुस्थिती आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून आज ही इमारत आपल्याला एवढी चांगली सुसज्ज मिळाली आहे. आज या इमारतीमुळं एक पत्रकारांना उठायला बसायला किंवा आता आपले जे कार्यक्रम घेत होतात ते घेण्याची आपल्याला एक सोय झाली. मला वाटते वर सुद्धा राहण्याची पण बाहेर न येणाऱ्यांसाठी सोय इथनं ह्या इमारतीमध्ये आहे. साहित्य परिषदेचं काम पण या इमारतीमध्ये चालतं, कारण शेवटी साहित्य आणि पत्रकार हे काही वेगळं आहे असं मला वाटत नाही. शेवटी साहित्याचं आणि पत्रकारितेचं नातं हे नक्कीच महत्त्वाचं आहे आणि तेवढंच घट्ट आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं आज इथं काम होतंय. आता हेंद्रेंनी काही विषय मांडले, हरीशने काही विषय मांडले, तर नक्कीच त्या बाबतीत आपल्याला जे काही करता येईल, म्हणजे एक तर या इमारतीच्या मेंटेनन्ससाठी आपल्या याच्यावर पत्रकारांवर किंवा आपल्या संघावर समितीवर कुठेही हे येऊ नये, किंवा आपले सगळेच आपले इलेक्ट्रॉनिक मीडियावाले असतील, आपले ओंकार आहे, सनी आहे, सगळेच आहेत, तर तुमच्यावर कुठलं त्याची येणार नाही याची नक्कीच आम्ही खबरदारी घेऊ. आता हरीशनं सांगितलं की पालकमंत्री झाल्यावर बाबांनी हे करावं, मला आता हळूहळू भीती वाटायला लागली आहे. पहिला म्हटलं म्हटलं तर जर अजून ती जर तरवर आहे पालकमंत्र्याचं, पहिला मला वाटते हे आमदार मंत्री आणि सगळ्यांचं पत्रकारांना आत घ्यायचं का नाही हे जे भांडण मागं होतं,
तुम्ही पालकमंत्री झाला की ते संपलं.
बरोबर आहे की नाही? संपल बरोबर आहे, ते संपवण्याच्या नादात आमचं मंत्र्यांचं भांडण लागू नये, एक संपल, दुसरं काय तर पण बघू काय तर आपण त्याला आता मार्ग तर काढायला लागणार, कारण आपल्याला काय पहिलाच दिवस वादात आणि ठिणगी आपल्याला पडून द्यायचे नाही.
नाही, पण तुमच्या तुमच्याशी सातारचे पत्रकार वाद करणार नाही.
नाही ते आहे ना, बघू आपण आता ती ज्या त्या वेळेला होईल त्यावेळेला होईल. पण आज एक आहे की विनोद म्हटला ती वस्तुस्थिती आहे की आज सव्वीस वर्षानंतर म्हणजे भाऊसाहेब महाराजांच्या नंतर आपल्या सातारला मंत्रिपद आलं नव्हतं. सव्वीस वर्ष म्हणजे तसं म्हणजे तब्बल तीस वर्ष तरी सातारला मंत्रिपद नव्हतं. आणि एक जनरल मी म्हणजे आता इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला सगळीकडे प्रचाराला फिरत होतो, मी खरं म्हणजे वर सुद्धा आमचे पक्षाचे जी प्रमुख मंडळी आहेत त्यांना सांगितलं की म्हटलं तर नुसतं मा-, मला संधी द्या ह्याच्यापेक्षा म्हटलं आज एक मतदारसंघातली एक हे झाले की मतदारसंघाला मंत्रिपद मिळालं पाहिजे. म्हणजे हे मंत्रिपद मला म्हणजे मी जरी आमदार असलो तरी आज मला मिळालेलं नाही, हे सातारला मिळालेलं आहे असं मला पण वाटतंय. कारण सातारकरांची एक मनापासून इच्छा होती की बा आता ह्या वेळेला आपल्या सातारला साताराला मतदार मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी ही मिळाली पाहिजे.
मोठी जबाबदारी आहे. पहिल्यांदाच काम करण्याची संधी मिळाली, त्याच्यात आता सार्वजनिक बांधकाम विभागासारखं मोठा विभाग माझ्याकडे दिलाय. एकीकडं तुम्हाला पण माहिती आहे की या विभागातनं काम भरपूर करता येतं आणि या विभागामुळं बदनामी पण तेवढेच आरोप प्रत्यारोप तेवढं वस्तुस्थिती आहे, काय तर खोटं बोलायचं नाही, कारण सार्वजनिक बांधकाम विभाग म्हटले की बदल्या हा जो विषय आहे हा शंभर टक्के जे काम करणारे आहेत त्यांच्यावर कुठं ना कुठं ठपका, कुठं ना कुठं आरोप प्रत्यारोपात आहे. त्यामुळं तारेवरची कसरत या याच्या माध्यमातून आपल्याला आपल्याला करायला लागणार आहे, मला करायला लागणार आहे हे मला माहीत आहे. आणि नक्की माझं एक आहे की साताऱ्यामध्ये सुद्धा आज नुसतंच आपला जावळी किंवा सातारा नाही तर काम करत असताना नक्की मी जिल्ह्यासाठी काम करीन हे आपल्याला इथं शंभर टक्के सांगू इच्छितो. नुसतं माझा मतदारसंघ किंवा माझे पुढचे पाच दहा पंधरा वर्ष सेफ करून घेण्यासाठी माझ्या इथंच कोट्यावधीचा निधी आणि माझ्या इथं सगळं असं न करता आपला जिल्हा, सगळा जिल्हा कसा आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून कसा पुढे नेता येईल. आज आपण आता मी काल बेळगावला कार्यक्रमाला गेलो होतो. आज बेळगावमध्ये तिथं जे काही हे बघितलं, बापट साहेब इथं आहेत, तर तिथं त्यांनी त्या अभय पाटील आमदार आहेत त्यांनी ती खाऊ गल्ली केली आहे. तुम्ही पाहिजे एकदा बेळगावची माहिती घ्या. एवढं जशी आपली चौपाटी आहे पण एवढं सगळं सुंदर बांधलंय आणि एक लाईन मध्ये बांधले, एकसारखे गाळे करून दिलेत त्यांना, ते गाळे जे आहेत त्यांना त्यांनी हे देऊन टाकलेत, बसायला लाईट, तिथं लोकांना बसायला कट्टे बिट्टे सगळं करून दिले. आणि रस्त्याच्या एका बाजूला काही रस्त्याला अडचण होत नाही, काही नाही. आणि ते म्हणले देशातले जे सगळे, त्यांनी एक कन्सेप्ट अशी लावली की देशात जे सगळे वेगवेगळे पदार्थ आहेत शाकाहारी, ते सगळे तिथं ते म्हणले त्यांनी तिथं त्या खाऊ गल्लीमध्ये कमीत कमी मला वाटतं एक सत्तर ऐंशी त्यांनी असे छोटे छोटे हे काढले. त्यामुळं अशा पद्धतीनं काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण अवलंबल्या पाहिजेत, नवीन नवीन केल्या पाहिजेत. परवा दिवशी साताऱ्यातल्या पण ह्याच्याबद्दल मी आणि रोकडे साहेब बसलो होतो, तर साताऱ्यात सुद्धा ज्या पद्धतीनं स्मार्ट सिटीचे रस्ते डेव्हलप झाले, आता आपण स्मार्ट सिटीमध्ये येऊ शकलो नाही, आपली लोकसंख्या किंवा आपली नगरपालिका छोटी असल्यामुळं, पण आज बांधकाम विभागाकडनं जेवढे काही रस्ते बांधकाम विभागाच्या ताब्यामध्ये साताऱ्यातले आहेत तर ते जे आहेत ते स्मार्ट सिटीच्या धर्तीवर त्याचं रुंदीकरण, त्याचं कॉन्क्रिटीकरण, परत त्याचं सुशोभीकरण, झाडं लावण्याचं, या गोष्टीचा प्रस्ताव हा आम्ही चर्चा करून हे केले. दुसरं काही ठिकाणी अजून पण म्हणजे आपल्याला थोडंफार म्हणजे एखाद्या वेळी होईल, पण आता कासला आपण जातो, म्हणजे समर्थ मंदिर पासून जे बोगद्यापर्यंतची होणारी कोंडी जी आहे आता त्याला काय पर्याय काढता येतोय का? मग एक सर्वे मी करायला लावणार आहे की उड्डाण पूल जर आपल्याला तिथनं घेता आला, म्हणजे अगदी अदालतवाड्यापासून कुठनं जरी काय आता कसं डिझाईन होईल सांग, कारण रस्ता अरुंद आहे त्यामुळं कसं डिझाईन होईल काय होईल हे मी आज सांगू शकत नाही. पण एक पर्याय आहे की ज्यांना कासला जायचंय, भले वन वे असणारा जरी ब्रिज आपल्याला एखादा करता आला, कारण आता तिथं एवढी घरं आहेत, एवढी बांधकामं आहेत, ते तर काय लगेच आपण पाडू शकत नाही. जी काही जुनी घरं आहेत त्यांना आज तरी काय आपण हात लावू शकत नाही. जेवढं रुंदीकरण शक्य आहे तेवढं आपण नगरपालिकेकडनं करू. पण त्याच्यातच बांधकाम विभागाकडनं काही करून एखादा वन वे टाईप असा ओव्हरब्रिज जर करता आला की डायरेक्ट अदालतवाड्याच्या इथनं किंवा थोडं पुढनं रस्ता उचलून डायरेक्ट बोगद्याच्या इथं, म्हणजे ती जी दोन्ही कडनं येणाऱ्या वाहनांचं जे कंजेशन आहे ते जर त्या समर्थ मंदिर चौकातलं या ते एक हे म्हणजे विचार आहे, त्याच्यावर आता थोडं डिझाईनचे वगैरे लोक सांगून आपण बघू काय करायचं. अशा अनेक नवीन थोडी योजना आम्ही केल्या आहेत. बापट साहेबांना पण काही सूचना दिल्या आहेत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पण आपण तो मोठा आता करतोय. मला वाटतं आपण किती फुटी धरलाय, पंचवीस फुटी शिवाजी महाराज नाक्यावरचा जो पुतळा आहे, कारण सगळ्यांचं आता थोडं झालं की ते आजूबाजूचं सगळं मोठं झालंय आणि पुतळा आता छोटा दिसायला लागलाय. म्हणजे त्या सगळ्या याच्यातनं पुतळा शिवाजी महाराजांचा दिसत नाही, सगळ्याच शिवभक्तांचं आहे की ते. तर आपण पंचवीस सव्वीस फुटी पुतळा जसा आहे तसा, म्हणजे तोफेवर हात ठेवलेला, कारण असा पुतळा मला वाटतं देशात कुठं नाहीये. सगळे सिंहासनावर बसलेले, घोड्यावर बसलेले सगळीकडे आहेत. पण सेम कन्सेप्ट मध्ये फक्त मोठा पुतळा आपण तिथं हा काढून दुसरीकडे बसवायचा कुठेतरी आणि त्या ठिकाणी हे करायचं, असं एक आपला प्रस्ताव आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेच्याच खर्चातनं आपण करतोय, कारण नगरपालिकेनं पैसे त्याच्यासाठी वेगळे ठेवलेले आहेत. त्यामुळं लवकरच ते काम आपण चांगला कोणतरी मूर्तिकार जो असेल त्याला हे देऊन आपण सुरू करणार आहे. इतर अनेक प्रक नवीन गोष्टी आहेत डोक्यामध्ये ज्या करायच्या आहेत, त्यामुळं आपलं सर्वांचं सहकार्य त्या ह्याच्यामध्ये लागणार. काही आपल्या सूचना कधी असतील आपण सूचना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि बाकी सुद्धा शासना म्हणजे आता शासनाचा प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यातले जे काही असेल आपण कधी मला देऊ शकता. आपल्याला सगळ्यांना चांगलं माहीत आहे तुमचं, म्हणजे ठीक आहे मी आमदार तुम्ही पत्रकार हे जरी एक नातं असलं तरी एक ते सोडून इतर वेळचं पण आपलं नातं आहे, एक मैत्रीचं नातं आपलं कायम आहे. सगळ्यांनी इथं सगळ्यांचे चांगले वाईट दिवस आपण एकामेकांचे सगळ्यांनी बघितलेले आहेत. तेव्हा असं काय कोण कोणाच्या संबंधात नाही, कोण कोणाच्या आता बद्रे साहेब म्हणले अमित बाबांचा माणूस आहे, पण आता माझा आणि अमितचं असं आहे की आमचं जिओ टॅगिंग चांगलं आहे, तुम्ही पोचत नाही पण तो पोचतो, त्यामुळे तुम्हाला वाटतं तो माझा माणूस आहे. तसं मग म्हणजे तुम्हाला तुम्ही जर मला विचारलं माझा अगदी प्रेमाचा माणूस कोण, तर मी महेशचं नाव घेईन. आपला गरीब बिचारा महेश तिकडे बसलाय, मग आपलं माझं अमित तर आहे, तर अमित बरोबर मला हुडकून काढतो, कुठं आहे काय कुठली बातमी जरी असली तरी ती घ्या. त्यामुळे तुम्हाला वाटते अमित म्हणजे असं काय त्याच्यावर शिक्का नाहीये. मग बद्रे साहेब तुमच्यावर पण शिक्का आहेच. आता मी हो, आणि महाराजांचा नाही, तुम्ही आणि सुजित तर आईसाहेबांचा शिक्का शिक्का तुमचा आहे, म्हणजे अजून अजून एक वरच्या लेवलचा शिक्का येतो. पण जाऊ दे, ते शिक्के कायम राहणार आहे, ते काय पुसले जाणार. जोपर्यंत आपण सगळेजण इथं आहे आणि जोपर्यंत माऊलीला आपण जात नाही तोपर्यंत हे शिक्के बरोबर आहे की नाही, हे, हे शिक्के कायम आहेत, काळजी करू नका, हे काय जात नाही. म्हणजे तुम्ही सगळे म्हणजे अमितनं एखादी माझ्या विरोधात बातमी केली तरी काही त्यांच्यावरचा माझं मैत्रीचा शिक्का जाणार नाही किंवा काही नाही. हे आपलं कायमचं म्हणजे ते नवरा बायकोचं भांडण जसं असतं तसं आपलं सगळ्यांचंच चालू राहणार, दोघांचं नाही चालूच राहणार आहे. ते काय क्षेत्रच असं आहे की राजकारण आणि पत्रकारिता, शेवटी राजकीय लोकांच्या चुका मांडल्याशिवाय आपल्याला सुद्धा जे आहे ते पत्रकारितेचं काम हे आपण योग्य पद्धतीनं करतोय हे दाखवता येत नाही. शेवटी जे चुकतंय सामाजिक याच्यामध्ये राजकीय याच्यामध्ये ते मांडलं पाहिजे, लोकांपुढे आणलं पाहिजे, काही गोष्टी उघड केल्या पाहिजेत. पण मला एक चांगलं हे आहे की बऱ्याच वेळेला आपल्यात सुद्धा एक पत्रकारांमध्ये एक आहे की काही वेळेला आपण सुद्धा मुद्दामून एखादी गोष्ट आपल्याला कळाली आणि त्याचं ज्याला काय म्हणतो त्याचे परिणाम जर अजून वाईट होणार असले तर बऱ्यापैकी आपलं आपण सुद्धा समजून घेता किंवा ह्या हा विषय फार लावून धरला नाही पाहिजे, हे सामाजिक विषय प्रामुख्यानं, किंवा त्याला जर जास्त हे करत बसलं, ज्याला आपण म्हणतो की विषय गरम होतो, त्याला त्याच्यातनं जर काही सामाजिक तेढ तिढा निर्माण होणार असेल, सामाजिक काही गोष्टी चुकीच्या होणार असतील पुढं, तर नक्कीच सातारच्या पत्रकारांची ती एक हे की ते विषय फार जे टोकाला नेत नाहीत किंवा कुठं थांबायचं, एखादा विषय कुठं थांबवायचा शहराच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं, हे सुद्धा सातारचे आपण सर्व पत्रकार करत असता हे मी अवलंबले बघितले. त्यामुळं नक्कीच तसंच पुढं जाऊ आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आता या पाच वर्षामध्ये आपल्या महायुतीच्या माध्यमातून कसा करता येईल हा प्रयत्न करू. आज आपण सगळेजण इथं आला, सगळ्यांचं जे करतो, हरीशनं जे काही माडाचं सांगितलंय त्याचं पण हे करू आपण. बापट साहेब इथं आहेत, बापट साहेब तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला आता विनोदनान हरीशने सांगितले पाच वर्ष द्या सगळ्यांच्या वतीनं, पण ते द्या कशावर, तुम्ही ते माडाचं करणार असाल तर.
तुमच्या लक्षात नाही आलं, तुम्हाला एखाद्या वाट वाटलं असेल सगळ्यांनी आता मला इथं, तर तुम्ही जर ते म्हाडाचं उद्या जर त्यांच्या लक्षात आलं दोघांच्या की कुठंतरी प्रोजेक्ट होत नाही, ते पहिलं हा
नाही नाही, त्यांना प्रमोशनवर जातील हो. कमिशनर वगैरे होऊ द्या की त्यांना.
त्यामुळं त्यामुळं लगेच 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 मोक लगेच मोकळी जागा कुठं आहे बघा आणि लगेच
साताऱ्यातच ठेवायचं.
बाबा, महा- महानगरपालिका करू आणि त्यांना कमिशनर करू सातारचं.
प्रस्ताव म्हाडाकडे जो काय पाठवायचा आहे. नाही बघू, महान होणार आता महानगरपालिका होणार आपली, करायची आता ह्या पाच वर्षात महानगरपालिका करायची आपण.
मग करायचीच आहे आपल्याला. हा.
त्यामुळं नक्कीच फक्त त्याच्या मागं लागा. बाकी इथल्या मेंटेनन्सचं पण आपण मार्ग काढू, डीपीडीसीतनं काढू किंवा नगरपालिकेचीच इमारत आहे, नगरपालिका पण खरं म्हणजे ह्याच्यावर निर्णय घेऊ शकते मेंटेनन्सचं वगैरे जे काय असेल ते. त्यामुळं त्या कुठनं तरी आपण नक्की मार्ग काढू. बाकी म्हणजे जास्त वेळ घेत नाही आपला, आपल्या सगळ्यांना आजच्या दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. नेहमी थोडं मी मगाशी बघत होतो तर आपला बाळू लाटकर मागे एकदम कोपऱ्यात बसलाय. म्हणजे माझ्या लक्षात आले की नॉर्मली क्रीडा विभागाला कोपराच दिला जातो, ते सगळ्यात मागं एकदम कोपऱ्यातल्या खुर्चीवर केबिनमध्ये जाऊन बसला होता. तर माझं लक्ष गेलं, म्हणलं बा-, बाळू कुठे आहे बघितलं पाहिजे. पण आता अजितरावांना आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट दिलंय, त्यामुळं अजितराव आता तुम्ही थंड घ्यायचे लक्षात ठेवा. Life time life time achievement म्हणजे आता जरा शांत शांततेत शांती शांतीला धरा असं सगळ्यांना तुम्हाला ठरव. तर मी तुम्हाला खरं अजितरावांची मतदारसंघात तुम्हाला अजितरावांची गंमत सांगतो. अजितराव मा-, पहिल्यांदा मी म्हणजे मला वाटतं दुसऱ्या टर्म मध्ये मला सायगावला घेऊन गेले, म्हणले इथं ते आपल्याला सभागृह बांधायचंय. तर मी अजितरावांनी सांगितल्यावर लगेच मंजुरी दिली, सभागृह बांधलं, उद्घाटन झालं. आणि त्याच्यानंतर अजितरावांनी खटाव तालुका धरला, ते माझ्याकडे बघायला द्यायला नाही. मग म्हटलं ह्याला काय अर्थ आहे का अजितराव? म्हटलं बांधायला लावलं एवढं, तुम्ही काय कुठं? म्हटलं खटाव तालुक्यात. अजितराव तिकडे चार्ज घेऊन बसले होते. अहो म्हणले जरा चुकीचं आहे म्हटलं असं, पण जाऊ दे, गमतीचा भाग सोडू आपण. पण सगळ्यांना मनापासून आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच आज जी संधी मला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मिळाली आहे त्याचं आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या साताऱ्यासाठी, आपल्या जावळीसाठी आपण सोनं करू एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.